जयोस्तुते फाऊंडेशनच्या दहाव्या वर्धापन दिनानिमित्त सुनीलनगर येथील नियोजित ऑक्सिजन पार्कमध्ये वृक्षारोपण. सोलापूर येथील जयोस्तुते फाउंडेशनच्या दहाव्या वर्धापन दिनानिमित्त सुनीलनगर एम I D C येथील नियोजित ऑक्सिजन पार्कमध्ये सोलापूर महानगरपालिकेच्या उपायुक्त सौ वीणा पवार यांच्या शुभ हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. सदरील पार्क ही महानगरपालिकेच्या अखत्यारीत असून त्या जागेवर परिसर स्वच्छ करून वृक्षारोपण करून त्या माध्यमातून शुद्ध हवा व वातावरणामध्ये फरक पडावा म्हणून ती जागा महानगरपालिकेने जयोस्तुते फाउंडेशनला ऑक्सिजन पार्क बनवण्यासाठी देण्यात आले आहे. त्या ठिकाणी जयोस्तुते फाउंडेशनने जे सी बी व जयोस्तुते फाउंडेशनच्या सहकार्याने साधारणपणे दीड एकर जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी सौ वीणा पवार मॅडम यांच्या शुभ हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी वीणा मॅडम म्हणाल्या, सामाजिक कार्यकर्ता हा स्वतःचा वेळ आणि पैसा सामाजिक कार्यासाठी खर्च करतात, त्यामुळे समाजामध्ये फाउंडेशनच्या माध्यमातून आशेचा किरण दिसून येतो, असे आपले भावना व्यक्त केले. या उपक्रमासाठी महानगरपालिकेच्याकडून सहकार्य करण्याचे अभिवचन दिले. या प्रसंगी माननीय शुभांगी जावळे, वनाधिकारी, सामाजिक वनीकरण विभाग, सौ जान्हवी माखेजा मॅडम, सुमेध फाउंडेशन, श्री स्वप्नील सोलनकर सर, उद्यान अधिकारी, सोलापूर महानगरपालिका, प्रवीण तळे, C E O, Srushti Ecovision, Pawan Desai, सामाजिक कार्यकर्ता व परिसरातील नागरिक यावेळी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी फाउंडेशनच्या सहकार्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण तळे तर आभार वेणू नक्का यांनी केले.